नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन Biography video मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजची बायोग्राफी आपल्या palghar जिल्ह्यातील आदिवासी कलाकार रवी सातपुते ह्याच्याबद्दल होणार आहे. तर मित्रांनो, रवी सातपुते याचा पूर्ण नाव, गाव, जन्म, फॅमिलीबद्दल, फेमस सॉन्ग कोणता आहे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही रवी सातपुते याचे फॅन असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघतच राहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, रविदादांचं पूर्ण नाव आहे रवी बाबू सातपुते असं आहे. त्याला लाडाने पिंटू या नावाने पण बोलावले जातात. तर रवी सातपुते याच्या फॅमिलीमध्ये आई, बाबा आणि बहीण. बाबांचं नाव महादू सातपुते, आईचं नाव सुरेखा बाबू सातपुते असं आहे. तर बहिणीचं नाव उर्मिला बाबू सातपुते असं आहे. तर आता आपण जाणून घेऊ रवी सातपुते याचा जन्म. तर मित्रांनो, रवी सातपुते याचा जन्म एक एप्रिल एकोणीसशे शहाण्णव palghar जिल्ह्यातील उटावली या गावात झाला आहे. तर दोन हजार पंचवीसनुसार तो अठ्ठावीस वर्षाचा झाला आहे. तर मित्रांनो, रविदादांचं शिक्षणाबद्दल सांगायचं झालं तर शालेय शिक्षण आदर्श विद्यालय येथून पूर्ण केलं आहे. तर कॉलेजचे शिक्षण पी जी हायस्कूल येथे पूर्ण केलं आहे. तर पदवीचे शिक्षण स्वामी कॉलेज वाडा येथून पूर्ण केलं आहे. तर सध्या ते शिक्षक म्हणून कार्यरत आहे. तर मित्रांनो, आता आपण रविदादांचा आवड काय हे जाणून घेऊ. तर मित्रांनो, लहानपासूनच रविदादाला डान्सिंग, सिंगिंग, फोटोग्राफीची आवड होती. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊ रविदादा याचं फेमस सॉन्ग कोणतं आहे. तर मित्रांनो, रविदादाचं फेमस सॉन्ग रंजू वेडा झालो तुझ्यासाठी या सॉन्गला तेरा मिलियन व्ह्यूज आहे. रिमझिम पाणी पड पाणी पडे पाणी पडते रबा रबा, आदिवासी जंगलचा राजा रे असे भरपूर हिट सॉन्गमध्ये दादाने काम केलं आहे. तर मित्रांनो, रवी दादांचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे आणि त्या चॅनलचं नाव आहे रवी सातपुते ऑफिशियल. आणि मित आणि मित्रांनो, रविदादांचे इन्स्टा I D पण रवी सातपुते ऑफिशियल असंच आहे. तर तुम्ही त्यांच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब, फॉलो करून ठेवा. आणि मित्रांनो, रविदादांचा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी shailesh machhi vlog चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.